नमस्कार, Nita's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे मस्त असा घरगुती साहित्यामध्ये रवा केक बनवणार आहे आणि तोही मस्त असा रसीला केक बनवणार आहे. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रवा केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर रवा केक बनवायला आपण जास्त भांड्यांचा वगैरे पसारा करणार नाही, थोड्याच भांड्यांचा पसारा करणार आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा रवा मोठा घेतलेला आहे मी. रवा केक बनवताना मोठा ह्या छोटा रवा घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तर वजनीप्रमाणे म्हणाल तर हा रवा 150 ग्रॅम आहे. तर तो आता सर्वात पहिले या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि तसंच इथं मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे आणि हे दही घेताना मी फ्रीजमध्ये काढून ठेवलं होतं 2 ते 3 तासासाठी. जास्त थंड वापरायचं नाही, थोडंसं अशा पद्धतीनं वापरायचं आहे. आणि माप घेताना ना कधी पण हीच वाटी आपल्याला म्हणजे लास्टपर्यंत ठेवायची आहे केक बनवण्यासाठी. माप म्हणजे एकदम परफेक्ट घेतलं का रवा केक आपला एकदम परफेक्ट बनतो. तर इथं मी आता हे सोयाबीन तेल घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथं तेलाचा वापर करत आहे. फक्त मोहरीचं तेल घ्यायचं नाही, बाकी कोणतंही घेतलं तरी चालेल. आणि इथं आता साखरसुद्धा त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी या जास्त करू शकता. तर हे दूधसुद्धा मी पाऊण वाटीच घेतलेलं आहे, याच्यामध्ये ॲड करूया. इथं मी एक 10 रुपयेचं मिल्क पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये आता ॲड करूया. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी साईसुद्धा टाकू शकता. हे 10 रुपयेचं पॅकेट ना कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला आरामात भेटून जाईल. आता यामध्ये मी चिमूटभर मीठसुद्धा ॲड करत आहे. तसंच इथं मी 4 विलायच्या घेतलेल्या आहेत फ्लेवरसाठी, यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड करू. तर हे एक जरी बॉटल आणली ना 40 रुपयाला भेटते, याच्यामध्ये आपण 4 ते 5 केक आरामात बनवू शकतो. तर आता हे थोडंसं मिश्रण जे आहे थोडंसं खालीवर करून मिक्स करून घेऊ, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक होईल. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊ. मस्त असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तर आता आपण चेक करूया. तर इथं मला हे मिश्रण थोडंसं ना घट्ट वाटत आहे, त्यामुळे तर हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, थोडंसं मी इथं दूध घेतलेलं आहे परत एकदा. असं अंदाजाने ना कमी जास्त करून त्याचा वापर करायचा आहे बरं का.
आणि आता पुन्हा एकदा थोडंसं फिरून घेऊया. तर इथं मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये थोडंसं दूध टाकून हे मिश्रण फिरून घेतलं होतं. तर हे पहा, आता बघूया आपण. तर मस्त असं आपलं हे बघा, तुम्ही बघू शकता बॅटर बनून तयार झालं आहे. तर ही आपल्याला ना क्वांटिटी ह्याची एवढी अशी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं. त्यासाठी ना ह्या एकाच वाटीने माप घेतलं तर हा रवा केक आपला खरंच खूप एकदम मस्त असा बनून तयार होतो. ह्याच्यामध्ये दूध वगैरे एकदम बक्कन टाकायचं नाही, वाटीनेच मापून टाकायचं आहे. दूध कमी पडलं तर आपल्याला वरतून थोडंसं ॲड पुन्हासुद्धा करता येतं. तर आता आपल्याला हे मिश्रण 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी आज इथं पातेल्यामध्ये केक बनवणार आहे. तर एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही असं स्टँड याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर का असं स्टँड नसेल तर इथे एखादी प्लेट ठेवली तरीसुद्धा चालेल. तर मी हा केक ह्या कुकरच्या डब्यामध्ये बनवणार आहे. तर आता या कुकरच्या डब्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचाभर तेल ओतून घेतलं आणि एका ब्रशनं किंवा हाताने असं व्यवस्थित असं सगळीकडे आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही कुकरच्या डब्याऐवजी केक टीनसुद्धा वापरला तरी चालेल. माझ्याकडे थोडासा केक टीन छोटा आहे, त्यामुळे मी इथं केक बनवण्यासाठी कुकरच्या डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इथं तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा लावून घेऊ शकता. आणि तसंच आता याच्यामध्ये मी 1 चमचा मैदा ॲड करणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरसुद्धा तुम्ही खाली टाकला तरीसुद्धा चालेल. तर बटर पेपर माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्यामुळे असा मैदा याच्यामध्ये थोडासा असा भुरभुरून घेतलेला आहे. तर इथे एक्स्ट्राचा मैदा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे, कारण हा मैदा परत ना हा मैदा खूप लवकर करपतो आणि आपल्या ह्या केकचा वाससुद्धा करपट येतो, त्यासाठी एक्स्ट्राचा मैदा मी इथं काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा डबा साईडला करूया. इथं आपण दुसरी तयारी करत होतो तोपर्यंत आपलं हे गऱ्याचं बॅटरसुद्धा मस्त असं फुगलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं फुललेलं आहे. तर इथं मी गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती असं एक झाकण ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटासाठी आपल्याला हे प्रीहीट करून घ्यायचं आहे. आणि तसंच इथं मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि त्याच चमच्याने मी इथं 0.75 चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नाही वापरला तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही एक इनोचे पॅकेट वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपल्याला हे 10-12 सेकंदासाठी मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी हा जो बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपण याच्यामध्ये ॲड केले त्याच्यावरती आपल्याला 2 चमचे थोडंसं दूध ॲड करायचं आहे, म्हणजे हा सोडा आणि बेकिंग पावडर थोडेसे ॲक्टिवेट होईल. तर आता हे मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं.
तर आता इथं तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर आपण ह्या कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेऊया. तर तुम्हाला जर काही माझी रेसिपी व पदार्थ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपल्याला हा कुकरचा डबा थोडासा असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे एखादा बबल्स वगैरे असला तर तो निघून जाईल. तर इथं आता अर्धा डबा आपला हा बॅटरनी भरलेला आहे. तर फुगून आपला हा डबा पूर्ण भरणार आहे. तर आता आपलं हे पातेलं 10 मिनिटासाठी प्रीहीट व्यवस्थित असं झालेलं आहे. त्याच्यावरचं असं झाकण काढून घेऊया. आणि आता हा डबा आपल्याला ह्या स्टँडवरती एकदम मधोमध असा ठेवून द्यायचा आहे. ठेवताना थोडं हळूच ठेवायचं आहे बरं का, कारण हे पातेलं भाजू शकतं. आणि हा केक आता आपल्याला 20 मिनिटासाठी बेक करून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम मीडियमच ठेवायचा आहे. तर या पातेल्याची हवा ताटामधून बाहेर जाऊ नये म्हणून मी इथे एक असा खलबत्ता आणि ठोंबा ठेवलेला आहे. तर आता इथं 20 मिनिट झालेले आहेत, आपण हे झाकण उघडून पाहूया. तर इथं मी केक चेक करण्यासाठी टूथपेस्ट घेतलेली आहे. मधोमध घालून आपल्याला चेक करायचं आहे. तर ह्या टूथपेस्टला थोडंसं बेटर लागलेलं आहे, याचा अर्थ आपला हा केक व्यवस्थित असा बेक झालेला नाही. तर त्यासाठी आपल्याला अजून 10 मिनिटासाठी असंच सेम प्रोसेस करायची आहे. तर आता इथं 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिटानंतर आपण हे झाकण उघडून पाहूया. तर तुम्ही इथं बघू शकता, वाव, कलर तर खूपच छान आलेला आहे. पुन्हा एकदा आपण या टूथपेस्टच्या साहाय्याने चेक करूया. तर ही कांडी आपली एकदम अशी मोकळी निघालेली आहे, याचा अर्थ आपला हा केक पूर्णपणे बेक झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. तर आता हा केक मी पातेल्यातून असा बाहेर काढून घेतलेला आहे. तर हा केक आता सध्या गरम आहे, थोडा 5 मिनिट थंड होऊन द्यायचा आहे. तर आता आपला हा केक थंड होत आहे तोपर्यंत इकडे आपण केकच्या वरती थोडासा ओतण्यासाठी पाक तयार करून घेऊयात. तर ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि आपण त्या बेटरमध्ये सुद्धा थोडीशी साखर वापरली होती, त्यामुळे इथं आता या पद्धतीने थोडी वरतून ॲड करायची आहे. आणि ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीनं थोडीशी अर्ध्या कापाला कमी पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. तर आता गॅस थोडासा मोठा करून ही साखर व्यवस्थित अशी वितळून घ्यायची आहे. तर हा पाक आपल्याला 1 तारीख किंवा 2 तारीख करायचा नाही, फक्त ही साखर विरघळून म्हणजे जसं आपण गुलाबजामुन बनवताना गोड पाणी करतो त्याच्यासाठी म्हणजे रस त्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर हा गुलाबजामुन टाईपचा आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. तर इथं आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता या केकच्या साईडून अशा कडा मोकळ्या करून घेऊया अशा पद्धतीने. ह्या केकला गरम गरम असेल तर याच्या कडा लगेच मोकळ्या करायच्या नाहीत, कारण हा केक तुटायची शक्यता आहे. इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण असा हा केक आपला काढून घेऊया.
वाव, तर तुम्ही इथं बघू शकता आपला केक मस्तपैकी असा बनून तयार झालेला आहे. दोन्ही साईडून मस्त असा खरपूस भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं पंजी बनलेला आहे. तर इथं आपल्याला हा केक असा उलटा करून घ्यायचा आहे आणि इथे मी आता हा शुगर सिरप घेतलेला आहे आणि तो आपल्याला गरम नाही, असा थंड करून घ्यायचा आहे. हे पहा, मी बोट बुडून पाहते, एकदम असं कोमट घेतलेलं आहे बरं का. आणि आता असं थोडं थोडं करून आपल्याला या केकवरती ओतून घ्यायचं आहे, सगळीकडे ओतून घ्यायचं आहे बरं का असा मस्तपैकी. तर हा शुगर सिरप मी मस्त असा या केकच्या कडाने सुद्धा आणि मध्ये सुद्धा व्यवस्थित असा टाकून घेतला. अशा पद्धतीने जर तुम्ही पाक बनवून याच्यावरती टाकला तर आपल्या या केकची टेस्ट एकदम सेम गुलाबजामुनगत लागते आणि एकदम मस्त रसरशीत दिसायलाही दिसतो आणि खायलाही एकदम गुलाबजामुन टाईपचा त्या टेस्टचा सेम लागतो. तर आता हा केक तुम्हाला मी कट करून दाखवते. मस्त असा पंजी दिसत आहे, कटसुद्धा आसानीशी होत आहे. आता थोडंसं फिरवून घेऊ असं आणि आता थोडंसं असं मधून कट करून घेऊ. हे पहा अशा पद्धतीने. तर मी इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा केक कट करून असा घेतलेला आहे. तर हे पहा, मस्त असा आपला केक कट करून सुद्धा झालेला आहे, एकदम रसरशीत आणि मस्त असा बनलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता एवढा मस्त पंजी बनलेला आहे. तर तुम्ही सुद्धा केक बनवायला या पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि तो कसा बनला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. तर याचा रस एकदम मस्त असा आतपर्यंत गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा केक डायरेक्टली असा खाण्यापेक्षा ना थोडासा फ्रीजमध्ये थंड करून खावा, मस्तच लागतो त्यामुळे. मग चला तर नंतर भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.